हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी शेंगदाणे घेतले आहेत. तर शेंगदाणे इथे मी भाजून घेतले आहेत. अगदी बारीक गॅसवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने त्याची साल निघाली पाहिजे, म्हणजे ते खरपूस भाजले जातात. बारीक गॅसवरती भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत हे. आणि इथे मी लसूण घेतला आहे, अद्रक घेतला आहे, इथे 8 ते 9 मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. तर बघा, आता हे आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये अगोदर हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर लसूण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे आणि आता हे आपण मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. एक छोटा चमचा मोहरी घातली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. तर बघा, हळद घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. त्यानंतर जो मसाला आपण वाटून घेतला होता तो सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये तुम्हाला आता कितपत बेसन पातळ किंवा घट्ट हवे त्यानुसार पाणी घालायचं आहे. शेंगदाण्याचं बेसन आहे त्याच्यामुळे ते खूप जास्त घट्ट नाही, पातळ चांगलं वाटतं. तर बघा, आता यामध्ये मी पाणी घालते आणि ते नंतर उकळल्यानंतर आणखीनच घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे अगोदरच पाणी थोडं जास्त घाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे छान अशी उकळी आली आहे. आता 5 मिनटं ह्याला असंच उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी 5 मिनटं बेसन छान असं उकळून घेतलं आहे आणि आता आपलं बेसन झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया.
गॅस बंद केल्यानंतर यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.